हॅलो फ्रेंड, मी आहे Lalit Lalit Patil. Let's next trading या एज्युकेशनल चॅनलवरती आपलं स्वागत आहे. स्क्रीनवरती पाहू शकतात तुम्ही, हा झिरोधा स्ट्रिकचा हा प्लॅटफॉर्म आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की बँक निफ्टीच्या अप साईडमध्ये म्हणजे ट्रेंडिंग स्ट्रॅटर्जी आपल्याला कशी बनवता येईल. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. बँक निफ्टी इंडिकेट्स आपण ॲड केली आहे. यामध्ये आपण कॉल ऑप्शन सिलेक्ट करणार आहे. बाकी सेटिंग आपण काहीच चेंज केलेली नाही आहे. पाच मिनिटाची टाईम फ्रेम आपली स्ट्रॅटर्जी असणार आहे. होल्डिंग टाईप म्हणजे आपण इंट्राडे स्ट्रॅटर्जी असल्यामुळे आपण एम आय एस सिलेक्ट केलं आहे. Entry condition, symbol, open price crosses above super super trend. Setting आपण चेंज केलेली नाही आहे, जी डिफॉल्ट होती तीच ठेवलेली आहे. एक्झिट कंडिशनमध्ये आपण पाच टक्केचा स्टॉप लॉस ठेवू आणि target profit ten percent.
कंडिशन बेसिसवरती पण आपण इथं एंट्री ॲड करू शकतो, पण आपल्याला ती सध्या करायची नाही आहे. Save and back test. Super trend strategy असल्यामुळे आपण शॉर्टमध्ये एस पी हे नाव ठेवलेलं आहे. बघू आपली स्ट्रॅटर्जी प्रॉफिटेबलमध्ये आहे की लॉसमध्ये आहे. ए आय ट्रेडिंगविषयी तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. स्ट्रॅटर्जी आपली प्रॉफिटेबलमध्ये तर आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ही स्ट्रॅटर्जी आपली डेमो स्ट्रॅटर्जी आहे. ही मी कुणालाही व्हिडिओ आप व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.